नमस्कार, शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हादग्याच्या फुलांची भजी. तुम्ही ही भजी कधी खाल्ली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. इथे मी 10 ते 12 हादग्याची फुलं घेतली आहेत. ही फुले आपल्याला चांगली निसून घ्यायची आहेत. तर हा फुलामधला जो भाग आहे तो आपल्याला इथे काढून टाकायचा आहे आणि पाठीमागचा देठसुद्धा इथे थोडासा काढून घ्यायचा आहे. हा थोडासा कडसर लागतो, त्याच्यामुळे आपल्याला ही फुले अशीच निसून घ्यायची आहेत. तर सध्या थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये बाजारामध्ये ही फुलं तुम्हाला सहज भेटतात. या फुलांची भाजीसुद्धा बनवतात. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाच्या पिठामुळे भजी एकदम छान अशी कुरकुरीत होतात. एक पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातले, एक पाव चमचा इथे मी ओवा घातलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा. 1-2 बोटाची चिमूट इथे मी खायचा सोडा घातला, भरपूर कोथिंबीर घातली आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातले. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, नाहीतर पीठ आपलं एकदम जास्त पातळ होईल. एकदम अप्रतिम अशी ही हादग्याच्या फुलांची भजी लागते. अशी जर तुम्ही ही भजी बनवली तर तुम्ही कांद्याच्या भजींची चव नक्कीच विसराल. एवढी छान अशी ही भजी बनवून तयार होते. तुम्हाला जर मार्केटमध्ये अशी ही हादग्याची फुलं जर भेटली तर तुम्ही एकदा त्याची नक्की अशी भजी बनवून खा. तर आता इथे आपलं हे भजी करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तर आपण जी फुलं निसून घेतली होती ती आपल्याला स्वच्छ 1-2 पाण्याने अशी धुवून घ्यायची आहेत. आता इथे ह्या फुलांना आपल्याला असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे एकदम या पिठामध्ये मी 4-5 फुलं अशी टाकून घेतली. तोपर्यंत गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण लगेच ही हादग्याची फुलं तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. या पिठामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे, त्याच्यामुळे आपली भजी एकदम अशी कुरकुरीत होतात. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकतात. तर बघा इथे तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता इथे आपल्याला ह्या स्टेजला गॅस कमी करायचा आहे आणि नंतरच आपल्याला याच्यामध्येही हादग्याच्या फुलांची भजी सोडून घ्यायची आहे. जर गॅस फुल केला तर भजी वरून तळलेली दिसतील, परंतु आतमध्ये कच्चे राहतील. तर आता याच्यातली सर्व मी ही हादग्याच्या फुलांची भजी तेलामध्ये सोडून घेतली.
आणि आपल्याला ही भजी एकदम लो मिडियम गॅसवरच 4-5 मिनिट अशी तळून घ्यायची आहे, त्याच्यामुळे छान अशी कुरकुरीत होतात. बघा, एकदम छान अशी ही टम्म फुगून ही भजी तयार झालेली आहेत. आता याला असंच पलटून घ्यायचं आहे. जर एकमेकांना जर चिटकले तरीसुद्धा याला आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे आणि पलटी करून घ्यायची आहेत. या हादग्यांच्या फुलांची भाजी कशी बनवायची तर त्याचीसुद्धा रेसिपी मी शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता इथे रंगसुद्धा एकदम असा छान आलेला आहे. इथे 4 ते 5 मिनिटं अशीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. बघा, आता आपली इथे भजी तळून झालेली आहे. एकदम बघा तेलावर ती अशी एकदम पोहायला लागली की समजायचं की आपली भजी तळून झालेली आहे. आता ही भजी एका प्लेटमध्ये मी काढून घेते. एकदम छान असा याला कुरकुरीतपणा आलेला आहे. याचं चांगलं तेल निथळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा, दिसायला सुद्धा एकदम छान दिसतात आणि चवीला सुद्धा एकदम अशी अप्रतिम ही भजी लागते. आता परत राहिलेली भजी मी तेलामध्ये सोडून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आपली ही भजी छान अशी तळून झालेली आहे. आता राहिलेली सगळी भजी मी परत त्या तेलामध्ये सोडून घेतली.
आता या स्टेजला तेल थोडंसं थंड असतं, त्याच्यामुळे गॅस आपल्याला थोडासा फुल करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपली पूर्ण भजी सोडायची झाली की परत आपल्याला इथे गॅस कमी करून घ्यायचा आहे. तर बघा, याचप्रमाणे मी इथे सर्व भजी तळून घेतली. आता ही सुद्धा भजी आपली एकदम छान अशी तळून तयार झालेली आहेत, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर एकदम झटपट बनणारी अशी रेसिपी आहे आणि तुम्हाला जर कधी मंडईमध्ये मार्केटमध्ये अशी जर हादग्याची फुलं भेटली तर याची नक्की तुम्ही एकदा भजी बनवून खा, एकदम छान लागतात. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.